आम्ही आता निघालो आहे गाऊन. खूप मूड ऑफ होता सगळ्यांचा निघताना. घरातल्यांचे चेहरेसुद्धा सगळ्यांचे एकदम भावूक झाले होते, कारण की खूप मजा मस्ती केली होती गावी. आणि आता गावची वाट सुटत मुंबईची वाट चालू झालेली आहे. सगळे मुंबईला येण्यासाठी आम्ही आता निघालो आहे. आणि बाहेर तुम्ही बघू शकता की किती पाऊस आहे, अतिशय हिरवळ आहे, त्याच्यामुळे वातावरण अतिशय सुंदर वाटत आहे. आणि काका पुढे बसले आहेत, बाबू गाडी चालवतोय, आम्ही तिघंजणं पाठी आहोत. पाठीमागे ओमचे पप्पा आणि ओम आहे. वातावरण तुम्हाला मी मध्ये मध्ये दाखवत आहे, बाहेरचं वातावरण कसं आहे ते. भरपूर पाऊस आहे गावाला, पण सगळे नर्वस होते घरातून निघाल्यामुळे आणि खूपच वाईट वाटत होतं.
काम चालू आहे.
एवढे दिवस आम्ही आठ दिवस गेल्या गुरुवारी आलो, या गुरुवारी निघालो. सुट्टी कमी असल्याकारणाने आम्हाला गावचा आनंद जास्त घेता आला नाही, तरी आठ दिवसामध्ये आम्ही खूप मजा मस्ती केली, खूप बरं वाटलं सगळ्यांशी एन्जॉय करून. लग्नासाठी आलो होतो, तर काल पाच परतावणं होतं, काल पाच परतावणं आमचं सगळ्यांचं झालं छानपैकी. खूप मजा मस्ती केली भरपूर गावी आणि आता चाललो मुंबईला. तर आठवणी घेऊन चाललो आहे गावच्या, त्यामुळे मी तुम्हाला मध्ये मध्ये हा जो सुंदर निसर्ग आहे आपल्या गावचा तो संपूर्ण दाखवत आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये. जास्त मोठा व्हिडिओ नाही केला आहे मी, त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा एन्जॉय करा गावचं वातावरण, गावचा पाऊस, गावच्या मातीचा सुगंध जो कधीच विसरता येत नाही आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता अतिशय हिरवळ आहे, अतिशय हिरवळ. तर असेच माझे व्हिडिओ तुम्ही सगळे आनंदाने बघत राहा आणि Vinanti life channel subscribe करायला विसरू नका आणि संपूर्ण व्हिडिओ बघा. धन्यवाद.
बरोबर एक तास झाला. हो, आपलं सेलिब्रेशन या गडावर.